ओपनचा अजून एक राऊंड होणार आहे. वेताळ शेळके तुफान महाराष्ट्राचा विरुद्ध श्रीमंत भोसले कोल्हापूर. सोलापूर विरुद्ध कोल्हापूर आहेत ना. पट पहा. पंच प्राध्यापक विक्रम पवळे एक उत्कृष्ट पैलवान आणि आता प्राध्यापक M.Ed B.Ped असे केले विक्रम पवळे पंच म्हणून आहेत. सगळे सुशिक्षित. आमचा एक ऍडव्होकेट आहे पप्पू कालेकर. पप्पू कालेकर तळेगाव कोर्टात ऍडव्होकेट आहे. पलीकडच्या मॅटला आहे पप्पू कालेकर. वकिली करतो आणि कुस्ती स्पर्धा असल्यावर पंचगिरी करतो आहेत ना. आणि आपल्या आंतरराष्ट्रीय नवनाथ डमाळ या स्पर्धेला 17 देशात पंच म्हणून काम केलंय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत. आणि रोहिदास आमले 2 आंतरराष्ट्रीय. हा आणि उत्कृष्ट पंच पुरस्कार ज्यांना मिळाला ते कर्मयोगी कुस्ती केंद्र वस्ताद कोच आणि संपूर्ण एक नंबर मातीच्या आखाड्याची जबाबदारी रवी बोत्रे, पलीकडे कोल्हापूरचे संभाजीराव पाटील. उत्तम आपले सगळे महाराष्ट्रातले पंच, पुण्यातले पंच उत्कृष्ट करतायत कुस्तीच्या स्पर्धा पारदर्शक मध्ये पार पाडण्यामध्ये. म्हणूनच ही सेना केसरीची स्पर्धेचं आकर्षण, सेना केसरी स्पर्धेचा रुबाब आणि सेना केसरी स्पर्धेचा आदर सारच आगळं आणि सारच वेगळं. इतकं भव्य दिव्य. हो, एकेरी पट काढला. बाप रे बाप, दादा शेळके त्याचं नाव. हो, अकलूजचा पैलवान आहे. कालपासून सुरू झाली, कालपासून पहा एकही वाद झालेला नाही. प्रोटे झालं, चॅलेंज झालं, निर्णय दिला, कोच पटला, झाला का वाद?
आहे ना, म्हणजे
पंचांचं काम किती महत्वाचं आहे. असा मुखी परमेश्वर म्हटलं जातं. पंचांचा निर्णय अंतिम असतो. आपण सगळीकडेच गावगाड्यातही आपण म्हणतो, जे पंच सांगतील ते. तसे कुस्तीतले रेफरी, सर्व पंच अतिशय निष्णांत. कालपासून स्पर्धा, अनेक स्पर्धा आम्ही पार पाडतो, पण कुठेही वाद न करता फक्त त्यांना दिसते लाल पट्टी, निळी पट्टी, त्यांना दिसते रेड कास्ट्यूम, ब्ल्यू कास्ट्यूम, एवढाच. चला, डोक्याला टोका नको.
डोक्यातला विचार चक्र. हा खांदवे सर आहेत ना आखाडा प्रमुख. आता हे प्राध्यापक आहे, स्वतःची जिम, स्वतःची तालीम लोहगावला आहेत जे आहेत. आता प्रत्येकाचं जसं येईल तसं सांगेल. 40 एक जण आहेत, सगळ्यांची मला माहिती आहे. हा शबास शबास भले. हा रे पठ्ठ्या रणवीर रावळे. हा भले. ओ मनीष रायते लालपट्टी, तानाजी दुंदुरके माती आखाड्याजवळ दोन्ही पैलवान पट्ट्या बांधा. तिकडे नसतील तर इकडे मागा, लगेच पट्ट्या तयार, पट्ट्या बांधून तयार राहा. तानाजी दुंदुरके आले तुफानी मल्ला एक एक कुस्ती
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
उद्यापर्यंत
कोणी सॉरी
आपल्याला सर्वांना ही कुस्ती स्पर्धा पार पडायची. हा
संदेश शिपुगले सातारा हे पहलवान विजयी.
74 74 किलो
86 किलो पहिली कुस्ती पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि रोहित मोडळे अहमदनगर निळपट्टी.
कुस्त्या झाल्यानंतर रोहन ओले लाल,
रोहित मोडळे
अक्षय चव्हाण निळीपट्टी,
अहमदनगर पहिला पुकार आला.
अनुप पाटील कोल्हापूर लालपट्टी, संग्राम जमदाडे बीड निळीपट्टी. 74 किलोचे सगळे पैलवान तयार. आता दोन पुकारल्यात, गट सुरू झाल्या पुढच्या, म्हणजे सगळे लागा
विश्व सोलनकर कोल्हापूर तांबडीमध्ये, रविराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
तयारीला लागा. 8 कुस्त्या आहेत 74च्या, त्यांना 82च्या 8, लगेच परत सुरू 61 पासनं आणि ओपनच्याही उद्या फायनल. इतकी भारी स्पर्धा होणार आहे ना, खरोखर जे उपस्थित असणार आहेत त्यांचं आपण भाग्यवान आहोत. इतक्या मोठ्या स्पर्धेला आपण प्रत्यक्ष उपस्थित होतो.
आणि तो थरार उद्याचा सेना केसरीचा मानकरी या ठिकाणी उपस्थित राहून. आणि पहा डेंजरला दादा शेळके, अर्जुनवीर काका पवारांचा पट्टा आहे. वा
हप्ते भरण्याचा प्रयत्न.
वा,
ब्लू.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्या येत आहेत. पहा मंडळी, आपल्या सर्व परिसरातील आपल्या तालमीतील मित्र मंडळी सगळ्या बरोबर घेऊन या. आपण आपली कुस्ती जपायची आहे सगळ्यांनी मिळून, कारण मुख्य महाराष्ट्र शासन महत्वाचं. साहेब पैलवानकीसाठी महाराष्ट्र केसरीला अनेक ते उपस्थित असतात. मंत्री असतानाही सातारच्या अधिवेशनालाही एकनाथजी शिंदे साहेब स्वतः होते आणि खूप सहकार्य त्यांना त्या महाराष्ट्र केसरी 2022 ची सहकार्य केलं. आज प्रमोद नाना भानगिरे यांना आयोजित केलेला सेना केसरीला स्वतः मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत.
भारंदाज बॅक थ्रो मारलेला आहे.
त्यामुळं हे पैलवानकीचा मर्दानी जंग तुरुंब गर्दी झाली पाहिजे. लोक पाहिजेतच ना, कुस्ती आपला खेळ आहे, आपण आपला जपला पाहिजे. का पैलवानानं इतकं निर्माण करून दिलं कर कृषी क्षेत्रात एक नवचैतन्य निर्माण झालं. एवढं बक्षीस पैलवानांना मिळतंय. कुस्ती वाढवण्यासाठी त्यांची जाण आहे त्यांना, कारण पैलवानकीचा वसा वारसा भानगिरे परिवारानं जपला. आणि 4 पैलवानांना सन्मानित करायचे म्हणले. आपण 1-2 नंबर काढतो, 2 दुसरा, इथं 4 नंबर, 4 पैलवान सन्मानित झाले पाहिजे.
हप्ते भरण्याचा सुंदर प्रयत्न पलीकडच्या बाजूला.
आणि दादा शेळके,
एका गुणाची नोंद.
मनीष रायते.